नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी अभिजित तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण A to Z Marathi व्याकरण या सिरीजमधील पुढचा भाग पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण एखाद्या शब्दसमूहाबद्दल वापरला जाणारा एकच शब्द या टॉपिकचा सराव करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती, MPSC किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करताय तर तुमच्यासाठी हा टॉपिक महत्त्वाचा आहे, कारण असे प्रश्न वारंवार विचारले जातात. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आवडल्यास लाईक करा. तसेच या व्हिडिओसोबत तुम्हाला मिळणार आहे शब्दसमूहाबद्दल वापरल्या जाणाऱ्या 300+ शब्दांची PDF. आता ती PDF तुम्हाला कशी मिळणार आहे हे मी व्हिडिओमध्ये पुढे सांगेन, त्या अगोदर व्हिडिओ पहा. आता सुरुवात करूयात आजच्या शब्दांना. पहिला शब्द काय आहे पहा, जे माहीत नाही ते अज्ञात. ज्याच्याबद्दल आपल्याला ज्ञान नाही त्याला काय म्हणायचं? अज्ञात. दुसरा शब्द कोणता आहे? अन्न देणारा अन्नदाता. तिसरा, ज्याचा विसर पडणार नाही असा, म्हणजेच ज्याचं विस्मरण होणार नाही असा अविस्मरणीय. ठीक आहे. चौथा पहा, पायात काहीही न घालणारा अनवाणी. पाचवा, एखाद्याचे मागून जाणे किंवा येणे. या ठिकाणी पहा, आपण जर एखाद्याच्या मागून जातो त्याला काय म्हणायचं? अनुगमन असं म्हणायचं. ठीक आहे, एखाद्याच्या मागून जाणे म्हणजे अनुगमन. सहावा पहा, माहिती नसलेला. आपण वर काय पाहिलं की ज्या गोष्टीबद्दल आपल्याला माहिती नाही त्या गोष्टीला काय म्हणायचं? अज्ञात म्हणायचं. तर एखाद्या व्यक्तीला काहीच माहिती नाही त्याला काय म्हणायचं? तर त्या व्यक्तीला म्हणायचं अज्ञानी. ठीक आहे, माहिती नसलेला अज्ञानी. अंग राखून काम करणारा अंगचोर किंवा कामचुकार. शिल्लक राहिलेले उर्वरित. वाटेल तसा पैसा खर्च करणे म्हणजे उधळपट्टी. दुसऱ्यावर जिवंत राहणारा परोपजीवी. तर अशाच प्रकारच्या आणखी 300 शब्दांची PDF तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. 11वा शब्द आहे सूर्योदयापूर्वीची वेळ म्हणजे काय? उषःकाल. नदीची सुरुवात होते ते ठिकाण नदीचा उगम, उगमस्थान. कविता करणारा कवी आणि कविता करणारी स्त्री कवयित्री. कादंबरी लिहिणारा कादंबरीकार. सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष. दुसऱ्याचे दुःख पाहून कळवणारा कनवाळू. कलेची आवड असणारा कलाप्रेमी. सतत कष्ट करणारा कष्टाळू. कार्य करण्याची जागा कर्मभूमी. देवालयाच्या शिखराचे टोक कळस. सहसा न घडणारे क्वचित.
केलेल्या उपकाराची जाणीव ठेवणारा कृतज्ञ. केलेल्या उपकारांना विसरणारा, जाणीव न ठेवणारा कृतघ्न. आकाशात गमन करणारा खग. या ठिकाणी पहा, ख म्हणजे आकाश आणि ग म्हणजे गमन, म्हणजे या ठिकाणी आकाशात गमन करणारा कोण? खग. आणि खग म्हणजेच काय? पक्षी. ठीक आहे. पुढे नदींच्या दोन्ही बाजूंचा सुपीक प्रदेश नदीचे खोरे. दोन डोंगरामधील चिंचोळी वाट खिंड. पावनखिंड आपल्याला माहीत असेल. एकाच वेळी अनेक जण बोलत असल्यामुळे होणारा आवाज गलका. भावनेच्या अतिरेकाने कंठ दाटून येणे गहिवरणे किंवा गहिवर. देवळाच्या आतील भाग गाभारा किंवा गर्भगृह. सोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, नेहमी घरात बसून राहणारा घर कोंबडा. ज्याच्या हातात चक्र आहे असा चक्रधारी किंवा चक्रधर. नक्षत्रासारखी सुंदर स्त्री चटक चांदणी. गावच्या कामकाजाची जागा चावडी. चार रस्ते एकत्र मिळालेले ठिकाण चौक आणि तीन असतील तर तिठा. 36वा पहा, चित्रे काढणारा चित्रकार. जगाचा स्वामी, जगाचा नाथ जगन्नाथ. जेथे जन्म झाला आहे तो देश जन्मभूमी. पाण्यात राहणारे प्राणी जलचर आणि पाण्यात जन्मणारा प्राणी जलज. ठीक आहे. जाणून घेण्याची इच्छा जिज्ञासा. जीवाला जीव देणारा मित्र जीवलग. खूप जोरात किंवा एकसारखा टाळ्या वाजवणे टाळ्यांचा कडकडाट. झाडांचा दाट समूह झाडी. सतत पडणारा पाऊस झडी. कधीही मृत्यू न येणारा अमर. मिळून मिसळून वागणारा मन मिळाऊ. गुप्त बातम्या काढणारा गुप्तहेर. आई वडील नसणारा अनाथ. विद्यार्थ्यांसाठी राहण्याची जागा वसतिगृह.
संख्या मोजता न येणारा, ज्याच्याबद्दल आपल्याला मोजता येत नाही त्याला काय म्हणायचं? असंख्य. संख्या मोजता न येणारा असंख्य. कोणतीही तक्रार न करणारा विना तक्रार. देवावर विश्वास असणारा आस्तिक. महिन्यातून प्रसिद्ध होणारे मासिक. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. आठवड्याला प्रसिद्ध होणारे साप्ताहिक आणि वर्षाला प्रसिद्ध होणारे वार्षिक. ठीक आहे. आणि जर दर 2 वर्षांनी प्रसिद्ध होत असेल तर द्विवार्षिक. मन आकर्षण करणारे, मनाला आकर्षून घेणारे मनमोहक. दगडासारखे हृदय असणारा पाषाण हृदयी. दुसऱ्यांना मार्गदर्शन करणारा मार्गदर्शक. सत्याचा आग्रह करणारा सत्याग्रही. कधीही न जिंकला जाणारा, ज्याला जिंकता येत नाही अशी ठिकाण किंवा अशी गोष्ट अजिंक्य. कायमचे लक्षात राहणारे, काय पाहिलं आपण वर? कायमचे लक्षात राहणारे म्हणजेच कधीही न विसरणारे अविस्मरणीय. लोकांचे नेतृत्व करणारा नेता. लोकांची वस्ती नसलेला भाग निर्जन. श्रम करून जगणारा श्रमजीवी. भले हो अशी मंगलकामना म्हणजे आशीर्वाद. अग्नीची पूजा करणारा अग्निपूजक. दान करणारा दानशूर. देशासाठी लढणारा देशभक्त. दुसऱ्यावर अवलंबून असणारा परावलंबी. ईश्वराचं अस्तित्व न मानणारा, मानणारा कोण? आस्तिक. आणि न मानणारा नास्तिक. थोडक्यात समाधान मानणारा अल्पसंतुष्ट. थोड्याशा गोष्टीने समाधानी होणारा अल्पसंतुष्ट. एखाद्या संस्थेची स्थापना करणारा संस्थापक. सेवा करणारा सेवक. 100 वर्षे आयुष्य असणारा शतायुषी. स्वतःचे काम स्वतः करणारा स्वावलंबी. स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणारा स्वच्छंदी. श्रम करून जीवन जगणारा श्रमिक. जमिनीचे दान भूदान. वाट दाखवणारा वाटाड्या. देशासाठी प्राण अर्पण करणारा हुतात्मा. क्षमा करणारी व्यक्ती क्षमाशील. दगडावर कोरीव काम करून मूर्ती बनवणारा शिल्पकार किंवा मूर्तिकार. अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी. गावच्या न्यायनिवाड्याची जागा चावडी. गावच्या कारभाराची आणि न्यायनिवाड्याची जागा म्हणजे चावडी. ज्याची कशाशी तुलना करता येणार नाही असे अतुलनीय. वर्णन करता येणार नाही असे अवर्णनीय. किल्ल्याच्या भोवती बांधलेली भिंत तट. धान्य साठवण्याची जागा कोठार. कोणत्याही क्षेत्रात एकाकी घडून येणारा मोठा बदल क्रांती. जर बदल अचानक झाला तर त्याला काय म्हणायचं? क्रांती म्हणायचं. आणि जर बदल हळूहळू झाला तर उत्क्रांती म्हणायचं. कसलाही लोभ नसलेला निर्लोभी. पाणी मिळण्याची केलेली फुकट सोय पानपोई.
तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला ही PDF हवी असेल ज्यामध्ये 300 पेक्षा अधिक शब्दसमूहाबद्दल वापरले जाणारे शब्द आहेत, तर काय करायचं आहे, हा नंबर पहा 7517249119, याच्यावर Telegram free 300 असा मेसेज पाठवायचा आहे. जे जे विद्यार्थी असा मेसेज पाठवतील त्यांना लगेचच ती PDF देण्यात येणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला ती PDF हवी असेल तर हा नंबर सेव्ह करा आणि याच्यावर फ्री 300 असा मेसेज पाठवा. लोकांना आवडणारा लोकप्रिय, वर्षाने प्रसिद्ध होणारे वार्षिक, आपल्या देशात तयार झालेल्या वस्तू स्वदेशी, मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व सूत्र, क्षणात नष्ट होणारे क्षणभंगूर, केवळ स्वतःचा फायदा करू पाहणारा स्वार्थी, कैदी ठेवण्याची जागा तुरुंग, शरण आलेला शरणागत, लाज नाही असा निर्लज्ज, वाद्य वाजवणारा वादक. आता मित्रांनो, हे होते आजचे 100 प्रश्न. पुढे आपण काय करणार आहे तर याचसारखे अलंकारिक शब्द, त्यासोबतच महत्त्वाच्या म्हणी आणि वाक्यप्रचार यांच्यावर देखील एक एक व्हिडिओ येईल आणि मराठी व्याकरणाची A to Z Marathi vyakaran he series संपूर्ण होईल. त्यानंतर तुम्हाला त्याची संपूर्ण PDF देखील अवेलेबल करून देण्यात येणार आहे. त्यासोबतच पाहायचं आहे की जर तुम्ही आतापर्यंत एकही व्हिडिओ पाहिला नसेल तर A to Z Marathi व्याकरण सिरीजमधील सर्व व्हिडिओ पहा, कारण त्याची रचना आपण या प्रकारे केलेली आहे की या सिरीजमधून आपण संपूर्णपणे मराठी व्याकरणाचा सराव प्रश्नोत्तराच्या माध्यमातून करू शकतो आणि इथून पुढे कोणताही प्रश्न जर मराठी व्याकरणावर विचारला गेला तर त्याचं उत्तर तुमच्याकडून कधीही चुकणार नाहीये. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की तुमची परीक्षा चांगली जावी, परीक्षेमध्ये येणाऱ्या सर्व मराठी व्याकरणाच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता यावी, तर A to Z Marathi vyakaran series संपूर्ण पहा. त्यासोबतच लवकरच तुम्हाला याची PDF देण्यात येणार आहे, त्यामुळे ती PDF download करण्यासाठी सुरुवातीला तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असणं आवश्यक आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दसमूहासाठी वापरला जाणारा एकच शब्द याची 100 उदाहरणं पाहिली. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर ज्यांना कोणाला PDF हवे असेल तर त्यांनी 7517249119 हा नंबर सेव्ह करा आणि त्याच्यावर फ्री 300 असा मेसेज पाठवा, तुम्हाला ती PDF लगेच पाठवण्यात येईल. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि मराठी व्याकरण, GS, GK, गणित बुद्धिमत्ता या विषयांचा संपूर्ण सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.